मंडळी, येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत अनेक भक्त न चुकता गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्याला साक्षात दत्त महाराज दर्शन देत असतात. आपल्या जीवनामधल्या अनेक अडचणी, अनेक समस्या साक्षात दत्त महाराज सोडवत असतात. मग अनेक भक्त न चुकता अगदी श्रद्धेने मनोभावे गुरुचरित्राचं पारायण करत असतात. मग तुम्ही जर यंदा गुरुचरित्राचं पारायण करत असाल, अतिशय उत्तम. मग गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्हाला आदल्या दिवशी हे काम करायचं आहे, ते कोणतं, चला तर जाणून घेऊ. आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना तीन कुत्र्यांना आणि एक गाईला आदल्या दिवशी पोळी खाऊ घालायची आहे. यासोबत तुमच्या आजूबाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल, यासोबत तुमच्या आजूबाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे आणि ते तुम्हाला देवाला अर्पण करायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की मी श्री दत्त महाराजांचं श्री गुरुचरित्र या पारायणाचं जे वाचन आहे ते करणार आहे, त्यामुळे त्यामध्ये कोणतीही अडचण येऊ देऊ नका आणि ते माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं सांगायचं आहे. असं केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात, तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.